नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार, 18 डिसेंबर 2024चा तुम्हाला वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे. मला बरेच जणांचा कमेंट येत होता की दादा, आम्हाला वरखेडी बैल बाजार दाखवा. तर तुम्हाला खास मी आज वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या, व्यापाऱ्यांच्या दावण्या पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. बाजार कसा भरलेला आहे पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय ऑफर आहे जोडीचे?
70,000.
सांगायला 70 आहे. बाजारामध्ये कोणी मागितली ला?
मागितली.
कितीपर्यंत?
65.
65 पर्यंत. मध्ये आहे गेला फायनल कशी होईल?
फायनल 60,000.
60 पर्यंत होणार आहेत. दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला हे दोघी करदाते मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
माऱ्या भाषेची सगळी गॅरंटी.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत, मार्के भाषेची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
बाई सगळी गॅरंटी. फुल गॅरंटी.
कामाला पूर्ण चालू आहेत.
पूर्ण चालू आहे.
चॅनलच्या माध्यमातून आले तर 1001 रुपये कमी करणार आहेत आपण.
कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर. मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
98 34, राहुल भारत पाटील.
Mobile number?
9834796074.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. जर कोणाला जोडी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न. पुढे घ्या बरं जोडी जरा. हे पाहू शकता जोडी वगैरे पहा. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी, चांगली कामाची गॅरंटी असलेली. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण? असं शेतकरी का आपण? किती जोडे आणलेले आहेत आपण आज?
दोन दोन जोड्यांना झालं.
दोन जोडे आणलेले आहेत आपण. तर काय किंमत आहे जोडीची?
या जोडीची 60 5.
सांगायला 60 आणि जोडीची 65,000 आहे. बरोबर. दाताला कसे ते जोडीचे?
सात कट जाते.
दाताला हे करदाते मित्रांनो. काय गॅरंटी असणार दोघांची?
कुठे बी चालवून
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत मित्रांनो.
सगळे कामाची गॅरंटी पाहिजे.
शेतकरीची बैल जोडी मित्रांनो, दोन जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. एक 60,000 किंमत आहे, एक 65,000 आहेत. हे कसे दोघी दाताला? दाखव दात वगैरे बरं. दाताला करदाते मित्रांनो, शेतकऱ्याची जोडे. बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. तर बरेच जण कमेंट करता की आम्हाला शेतकरीच्या जोड्या दाखवा. तर तुम्हाला मी आज खास शेतकरीच्या जोड्या दाखवतो मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी दोन जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांच्याकडे. एक जोडे आणि एक इकडे एक जोडे मित्रांनो. पाहू शकता आपण, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या.
उभा टाकून घ्या भाऊ.
फुल गॅरंटी आहे एकदम.
फुल गॅरंटी.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
एकच नंबर.
अजून जर चॅनलच्या माध्यमातून आले तर 1000-2000 रुपये कमी होतील.
कमी होणार.
आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नवल पाटील.
Mobile number?
Sangli 7499766210.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकऱ्याच्या दोन जोड्या आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोडी वगैरे मागून.
81,000.
दिले का शेड?
दादा, 81ची 80ची थाप आहे.
बरोबर.
फक्त 61,000ला दिलेले आहे.
61,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. 81,000ची थाप आहे ती. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी जोडी पण मस्त होती, एक नंबर व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. नाव सांगा आपल्याला.
चौदा कोणा होईल सांगा, चौदा कोणा होईल हो?
कोण पहिले?
पहिले नाव सांगा, नाव. हा दादा, दिलं त्यांना. दादा, मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा. द्या दादाल्या, दादाल्या. अय, अन्या.
चला लिहा तिकडे आधी.
55 500.
दादाले रे भो दादा, नको.